नमस्कार मंडळी, मी वैभव सुमारे स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम. चला तर बघूया, आज आपण एका मैदानच्या जाहिरातीचा हा व्हिडिओ बघायचा आहे. भव्य दिव्य बैलगाडा शर्यत आयोजित आणि नियोजित केलं आहे JCB वशाप्रेमी. तर चला तर बघूया सगळ्यात पहिला गट कोणते कोणते आहेत. ह्यात आहे प्रथम क्रमांक ब गट, त्यानंतर दुसरा चौथा गट, त्यानंतर आदत खोंड दोन्ही पण, आणि त्यानंतर एक आदत खोंड आणि एक घोडा असं त्यांचं राहणार आहेत गट. मग चला तर बघूया याला बक्षीस किती किती आहेत. सगळ्यात पहिला बघूया आपण आदत खोंड आणि घोडा. त्याला प्रथम क्रमांक राहणार आहे 11,000, दुसऱ्या क्रमांकाला राहणार आहे 7,000 आणि तिसऱ्या क्रमांकाला राहणार आहे 5,000. आता ह्यानंतर बघूया आदत खोंड आणि खोंड, म्हणजे दोन्ही पण आदतचीच खोंड राहणार आहे. प्रथम क्रमांक आहे 11,000, दुसऱ्या क्रमांकाला आहे 7,000 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे 5,000 रुपये. आता बघूया दुसरा चौथा गट. तर ह्याला प्रथम क्रमांक राहणार आहे टू व्हीलर इलेक्ट्रिक गाडी, दुसऱ्या क्रमांकाला पण एक टू व्हीलर इलेक्ट्रिक गाडी, तिसऱ्या क्रमांकाला पण एक टू व्हीलर इलेक्ट्रिक गाडी राहणार आहे मित्रांनो. चला आता बघूया आता ब गटाचं बक्षीस काय काय. तर ब गटाला पण 3 बक्षीस आहेत, ती तिन्ही पण इलेक्ट्रिक गाड्याच आहेत. सगळ्यात पहिला प्रथम क्रमांक आहे टू व्हीलर इलेक्ट्रिक गाडी, 2 नंबरला आहे टू व्हीलर इलेक्ट्रिक गाडी आणि तिसऱ्या नंबरला पण आहे टू व्हीलर इलेक्ट्रिक गाडी. मित्रांनो, ह्या मैदानासाठी टोटल 6 टू व्हीलर इलेक्ट्रिक गाड्याचं बक्षीस आहे ब गटाला आणि दुसऱ्या चौथ्याला. जनरलचा गट ह्यात नाही आणि ब गटाला जे आहे ते दोन्ही पण ब गटाचीच बैल राहणार आहेत. तर चला तर बघूया मित्रांनो, हे मैदान कधी आहे. मित्रांनो, हे मैदान 11 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता होणार आहे. तर हे कुठं आहे मैदान? मित्रांनो, हे मैदान येळंद्री पवनचक्की पट्टा इथं होणार आहे. तर तुम्ही चॅनलला जर नवीन असला तर जाता तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.